नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजकालचं ट्रेंड आणि आजकालचं खानपान अतिशय वेगळं झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला हेल्दीच खावं असं वाटतं आणि साहजिक आहे प्रत्येक व्यक्ती हा हेल्थच्या हिशोबाने विचार करतो. त्यामुळे मी मुलांसाठी छान अशी हेल्दी रेसिपी आणलेली आहे, ती म्हणजे गव्हाच्या पिठापासून छान अशी कांदा कचोरी. तर मित्रांनो, कांदा कचोरी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने अगदी व्यवस्थित खूप जास्त पेशन्स ठेवून आणि व्यवस्थितपणे ही कशा पद्धतीने अगदी मैदा कचोरीसारखीच लागते आणि खूप क्रंची असते, तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण कांदा कचोरी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण गव्हाच्या पिठापासून ही बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन वाटी छान असं भरून का गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ मी छान असं गाळून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, यामध्ये मी दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. तर मी ते व्हिडिओ दाखवायचा स्किप होऊन गेला, त्यासाठी माफी मागते. तर दोन पळी यामध्ये तेल ॲड करायचं आणि छान असा घट्टसर गोळा तयार करायचा. तर मित्रांनो, आपल्याला एक कांदा, भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर कांदा पण छान असा चिरून घ्यायचा आहे आणि कोथिंबीर बी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर मी इथे बटाटे छान असे उकडलेले आहे आणि मॅश करून घेतलेले आहे. तर मित्रांनो, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक पळी तेल ॲड केलेलं होतं आणि छान असं गरम तेल झालेलं आहे. यामध्ये एक चमचा मोहरी ॲड केलेली आहे. तर तुम्ही छान अशी मोहरीची इथे फोडणी देऊन घ्यायची. आता यामध्ये मी एक चमचा भरून जिरं ॲड केलेलं आहे. तर जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता ॲड करणार आहे. कढीपत्त्याचा छान असा फोडणीमध्ये सुगंध लागल्यानंतर तर यामध्ये मी एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मी इथे हिरव्या मिरचीची पेस्ट वापरलेली आहे, त्यामुळे मी हिरव्या मिरच्या इथे वापरलेल्या नाही आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरव्या मिरचीचा खरडासुद्धा इथे वापरू शकतात किंवा ठेचा वापरू शकतात. तर एक मोठा असा कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. तर आपण बटाटे तीन वाफवून घेतले होते, त्यामुळे मी एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा खूप जास्त ॲड करायचा नाही, याची काळजी घ्यायची. तर चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आता यामध्ये मी धने जिरे पावडर ॲड करणार आहे. धने जिरे पावडर मी दोन वेळा टाकलेले आहे, कारण की सुगंध खूप छान येतो आणि चव पण भारी लागते. त्यानंतर मी इथे एक चमचा भरून लाल तिखट ॲड केलेला आहे. कलर येण्यासाठी हळद ॲड केलेली आहे एक चमचा. तर मित्रांनो, छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर यामध्ये मी आमचूर पावडर किंवा कुठलेही लिंबू सत्व वगैरे काही ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर मी एकदम नॅचरल पद्धतीने दाखवते, त्यामुळे मी याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी ॲड केलेल्या नाही आहे. तर यामध्ये मी आता कोथिंबीर ॲड केलेली आहे भरपूर अशी आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे वाफवलेले वाटाणे होते आणि मी त्याची छान अशी भरड काढून घेतलेली होती. तर ती याच्यामध्ये मी एक चमचा ॲड केलेली आहे. आता यामध्ये मी बटाटे मॅश करून घेतले होते, ते ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. आपली बटाट्याची भाजी छान अशी मिक्स झालेली आहे. यामध्ये आता चवीपुरती साखर ॲड करणार आहे.
तर मित्रांनो,
यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे गार्निशिंगसाठी. तर तयार आहे मित्रांनो आपली भाजी. छान असं कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तर आता आपण स्टफिंगसाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, आपली कचोरीसाठी जी स्टफिंगसाठी भाजी तयार केली होती ती छान अशी थंडी झालेली आहे. आता हिचे आपण लिंबूच्या शेपमध्ये छान असे गोळे करून घेणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये घ्यावयाची काळजी, जर तुम्ही गव्हाची कचोरी बनवणार असाल तर तुम्ही जे गोळे बनवतात भाजीचे तर ते छोट्या प्रमाणात घ्यायचे. आपण जे स्टफिंग भरतो त्याचे गोळे करताना आपण छोटे छोटे गोळे करायचे आणि छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या. छान पद्धतीने पद्धतीने मिनी कचोरी करायची आणि तेलात सोडताना पण तेल हे छान असं मंद आचेवर पाहिजे. तर याची काळजी घ्यायची. यामध्ये सर्वात महत्त्वाचं हीच प्रोसेस असते. जेवढा मोठा गोळा घेणार, तुम्हाला वाटलं किंवा तुम्ही मोठ्या पद्धतीने कचोरी करणार तर तुमची कचोरी हमखास फुटणार तेलामध्ये. तर याची काळजी घ्यायची. जे नवीन करणार असाल त्यांनी छोटे छोटे गोळे करायचे, छोट्या पुऱ्या लाटायच्या आणि मिनी कचोरी करायची. मिनी कचोरीपासून सुरुवात करा, तेव्हा तुम्हाला मोठ्या कचोऱ्या आरामशीर जमेल. अशा पद्धतीने बघा, मी तुम्हाला इथे पुढे दाखवते. मी तर मित्रांनो, मी एकदम छोटा असा गोळा घेतलेला आहे आणि हा छान असा त्याला मळून घेणार आहे. एकदा छान असा स्प्रेस करायचा आणि याची छान अशी पुरी लाटून घ्यायची. तर छोटीशी पुरी लाटा, हे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर हाताच्या साहाय्याने जर गोल वाटी करता आली तरी चालेल, पण जर तुम्ही अशा पुरी पुरीच्या साईजने जर तयार केले तर तुम्हाला सोपं पडेल आणि कचोरी ही एकसारखी होते. त्याच्यासाठी जसं तुम्हाला सोपं पडेल हाताने वाटी करा किंवा मग लाटून घ्या. पण मला हे सोपं पडलं आज सकाळी सकाळी, त्यामुळे मी ही पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. ते बघा, छान असं याचं तोंड दाबून घ्यायचं, चारी बाजूनी दोन्ही बोटांचा वापर करायचा आणि दोन्ही साईडनी हलक्या हाताने येथे प्रेस करायचं.
ही मैद्याची कचोरी नाही, त्यामुळे हलक्या हातानेच प्रेस करायचं आणि एक बोटानेच याला थोडंसं वरचं तोंड दाबून घ्यायचं आणि हलक्या हलक्या हाताने ही कचोरी दाबत चालायची. तर कारण की गव्हाचं पीठ असल्यामुळे खूप जास्त पेशंट ठेवावं लागतात, तर याची काळजी घ्यायची. आपल्याला हेल्दी खायचं आहे तर त्याच्यासाठी थोडेसे आपल्याला पेशंट ठेवावंच लागतील. तर मी तुम्हाला पुन्हा एक दाखवते. हे बघा, मी छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे आणि एकदा परत मी छान असं स्टफिंग भरून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्या कचोऱ्या या स्टफिंग करून झालेल्या आहे. आता आपण या तळून घेऊया. तर मित्रांनो, मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल छान असं हलकंसं गरम झालेलं आहे. तर कुठलीही कचोरी तळताना तेल छान असं हलकंसंच गरम करायचं आणि हलक्या गरम तेलामध्ये या कचोऱ्या सोडायच्या. तर मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे तुम्ही उलट्या डायरेक्शननी कचोऱ्या सोडायच्या. तर मित्रांनो, पाच ते दहा मिनिटानंतर या कचोऱ्या आपोआप मनाने वरती आलेल्या आहे. तर आता फक्त याला छान असं एकदा तेल असं फिरवून घ्यायचं, जेणेकरून ह्या खालच्या साईडने छान अशा व्हायला हव्या आणि जी कचोरी खाली दाबल्या गेलेली आहे तीही मनाने छान अशी वरती फुलून येते. तर अशा पद्धतीने दुसऱ्या डायरेक्शननी पण आपण या कचोऱ्या पलटी मारून घेणार आहोत आणि छान असं मंद आचेवर याला तळून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा किती सुंदर या झालेल्या आहे. तर मी दोन्ही साईडनी छान असं मंद आचेवर याला तळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती टम या फुगलेल्या आहे आणि एकही कचोरी छा तेलकट झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आपल्या या एकदम स्लो गॅसवर तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं तेल पण खराब होत नाही आणि कचोरी पण छान अशी मनाने फुलून येते. तर ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे, यामध्ये तेल एकदम मंद आचेवर ठेवायचं, याची काळजी घ्यायची. तर बघा मित्रांनो, किती छान अशा या फुललेल्या आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपली गव्हाच्या पिठाची कांदा कचोरी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.